नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिकांना सरकार दरमहा 5,000 रुपये देणार असल्याची घोषणा सरकारने केली आहे. याबद्दल सविस्तर अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. जे लोक शेती, मजुरी आणि लहान मोठे व्यवसाय करून आपले उदरनिर्वाह करतात त्यांना वृद्धापकाळातही उत्पन्न मिळते. यासाठी सरकारने अटल पेन्शन योजना सुरू केली होती. 30 सप्टेंबर 2023 पर्यंत कोणीही या पेन्शन योजनेअंतर्गत स्वतःची नोंदणी करू शकत होता, परंतु 1 ऑक्टोबर पासून त्याचे नियम बदलले आहेत. आता फक्त तेच लोक या योजनेचा लाभ घेऊ शकतात जे आयकर स्लॅबमध्ये येत नाहीत. म्हणजेच 18 ते 40 वर्ष वयोगटातील व्यक्ती यामध्ये नोंदणी करू शकतात. अटल पेन्शन योजनेअंतर्गत वयाच्या 60 वर्षानंतर लोकांना 1000 रुपये ते 5,000 रुपयांपर्यंत मासिक पेन्शनचा लाभ दिला जातो. तुम्हाला मिळणारी पेन्शनची रक्कम तुमच्या योगदानावर अवलंबून असते. तुम्हालाही तुमचे म्हातारपण सुरक्षित करायचं असेल आणि या योजनेअंतर्गत 5,000 रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर येथे जाणून घ्या कोणत्या वयात तुम्हाला किती मासिक योगदान द्यावे लागेल, जेणेकरून वयाच्या 60व्या वर्षी तुम्हाला 5,000 रुपये मिळू शकतात. तर बघा, या योजनेअंतर्गत तुम्हाला मासिक, त्रैमासिक आणि सहामाही अटीमध्ये योगदान जमा करण्याची सुविधा मिळते. तुम्ही मासिक निवडल्यास, तुम्ही त्रैमासिक निवडल्यास दर महिन्याला वयानुसार योगदान, तुम्ही त्रैमासिक निवडल्यास दर 3 महिन्यांनी आणि तुम्ही अर्धवार्षिक निवडल्यास दर 6 महिन्यांनी जमा करावे लागेल. तर त्यासाठी तुमचे बँक खाते असणे आवश्यक आहे, कारण योजनेतील तुमच्या योगदानाचे पैसे तुमच्या बँक खात्यातूनच कापले जातील आणि तुम्हाला बँक खातेद्वारे पेन्शन देखील मिळेल. तुमच्याकडे आधीपासूनच बँक खाते असल्यास तुम्ही ते अटल पेन्शन योजनेशी जोडू शकता. एकदा तुम्ही अटल पेन्शन योजनेची सदस्यता घेतली की तुम्हाला वयाच्या 60 वर्षापर्यंत सतत योगदान द्यावे लागेल. जर तुम्हाला वृद्धापकाळात दरमहा 5,000 रुपये पेन्शन मिळवायचं असेल तर वयाच्या 18व्या वर्षी खाते उघडायचं असेल तर तुम्हाला मासिक रुपये 210 रुपये भरावे लागेल, तर तिमाही 626 रुपये भरावे लागेल. तर अर्धवार्षिक म्हणजे 6 महिन्यांनी 1,239 रुपये भरावे लागेल. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही योगदान भरून वयाच्या 60व्या वर्षानंतर 5,000 रुपये इतके पेन्शन मिळवू शकता आणि आपले म्हातारपण सुरक्षित करू शकता. अशाच विविध योजनांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.